तर रिचर्ड McDonald आणि मरीन McDonald हे दोघं भाऊ होते. हे आता थोडे मोठे झाले होते. हे न्यू हॅम्पियरमध्ये राहत होते. हे घरचे गरीब होते, पण न्यू हॅम्पियरमध्ये नोकरीसाठी जास्त पर्याय उपलब्ध नव्हते आणि त्यामुळे हे दोघे भाऊ हॉलिवूडच्या जवळच्या परिसरामध्ये शिफ्ट झाले. रिचर्ड म्हणजे डिक आणि मरीन म्हणजे मॅक असं टोपण नाव या चित्रपटामध्ये वापरण्यात आलेलं आहे. तर मॅकला चित्रपटात काम करायचं होतं आणि डिकला पैसा कमवायचा होता. तर हॉलिवूडमध्ये शिफ्ट झाल्यानंतर या दोघांनी कोलंबिया पिक्चर्स या कंपनीमध्ये ट्रक ड्रायव्हरची नोकरी केली आणि पुढचे काही वर्ष यांनी इतके पैसे साठवले की ते स्वतःचं एक छोटंसं थिएटर उभारू शकतील. मग त्यांनी त्यांचं एक छोटंसं पण सुंदर थिएटर उभारलं. पण प्रॉब्लेम असा होता की वर्षातून फार तर फार एखादा मूवी रिलीज होत होता. ही गोष्ट होती सप्टेंबर एकोणावीसशे एकोणतीसची आणि त्यामुळे प्रॉफिट कमवणं तर दूर, पण यांचा खर्च पण जसा तसाच निघत होता. तर पूर्ण शहरामध्ये एकच माणूस पैसे कमवत होता, ज्याचं स्वतःचं एक छोटंसं हॉटेल होतं, हॉटडॉग्स आणि रूट बिअरचं. कितीही मंदी आली, काहीही झालं तरी लोक खाणं तर नाही सोडू शकत ना. तर त्यामुळेच या दोन्ही भावांनी पण स्वतःचं एक छोटंसं हॉटेल उभारायचं ठरवलं, हॉटडॉग आणि रू ऑरेंज ज्यूसचं. मग त्यांनी आर्केडियामध्ये त्यांचं स्वतःचं हॉटेल उ उभारलं. बिझनेस ठीकठाक चालू होता, पण या एरियामध्ये लोक जास्त नव्हते. मग McDonald's ब्रदरनी असं ठरवलं की सॅन बर्नार्डिनो येथे हॉटेल टाकायचं. पण त्यांच्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम होती. त्यांच्याकडे पैसेच नव्हते सॅन बर्नार्डिनोमध्ये हॉटेल टाकायला. त्यांचं बजेटच तेवढं नव्हतं. मग डिकला एक भन्नाट आयडिया सुचली. त्यांनी असं ठरवलं की हॉटेल जसंच्या तसं उचलून सॅन बर्नार्डिनो येथे न्यायचं. पण त्यातही एक प्रॉब्लेम होता. दोन्ही शहरांच्या मध्ये एक पूल होता जो की जास्त उंच नव्हता आणि त्यामुळे ट्रकमधून घेऊन जाताना हा पूल एक मोठा अडथळा त्यांच्यासाठी निर्माण झाला होता. पण डिकला परत एक आयडिया सुचली. त्यांनी ठरवलं की हॉ हे हॉटेल अर्ध्यातून कापायचं आणि मग नंतर ते घेऊन जायचं आणि त्यांनी तसंच करायचं ठरवलं.
मग ते हॉटेलचे दोन्ही पार्ट ट्रकमध्ये टाकून घेऊन गेले. आता हे दोघेही भाऊ नवीन रेस्टॉरंट टाकायसाठी पूर्णपणे तयार होते. हा एकोणावीसशे चाळीसचा काळ होता आणि या काळात ड्राईव्ह इन रेस्टॉरंट सगळीकडे उघडत होते आणि ही कल्पना दोघांनाही आवडली. रेस्टॉरंटच्या बाहेर एक पार्किंग एरिया होता. लोक तिथे यायचे त्यांच्या गाड्यांमध्ये आणि तिथेच खायला बसायचे किंवा आसपासच्या एरियामध्ये बसायचे. मग रेस्टॉरंटच्या वेट्रेसेस या लोकांकडे जायच्या, त्यांच्या ऑर्डर घ्यायच्या पार्किंगमध्येच आणि मग त्यांची ऑर्डर रेडी झाली की परत त्यांची ऑर्डर त्यांना त्यांच्या गाडीमध्ये नेऊन द्यायच्या. दोन महिन्यानंतर McDonald ब्रदर्स यांनी स्वतःचं ड्राईव्ह इन रेस्टॉरंट उघडलं. या रेस्टॉरंटचं नाव त्यांनी McDonald's फेमस बार्बिक्यू असं ठेवलं. वेट्रेसेसना त्यांनी सुंदर युनिफॉर्म दिले. वेट्रेसेस जेवण घेऊन येत होत्या. मेन्यूमध्ये सत्तावीस आयटम होते आणि या रेस्टॉरंटचा रिस्पॉन्स हा धमाकेदार होता. पण मग हळूहळू विक्री कमी व्हायला लागली, कारण या ड्राईव्ह इन रेस्टॉरंटच्या मॉडेलमध्येच एक प्रॉब्लेम होता आणि तो असा की इथे बरीच तरुण बिघडलेली मुलं येत असत. ऑर्डर घेतल्यानंतर ऑर्डर यायला बराच वेळ लागायचा आणि ऑर्डर आल्यानंतरही बऱ्याचदा असं व्हायचं की ऑर्डर चुकीची यायची, कारण इथे सगळेच लोक बरेच बिझी राहत असत. आणि त्यासोबतच स्टाफचा मोठा पगार, डिशेस तुटत होत्या, बऱ्याचशा गोष्टी चोरी होत होत्या आणि अशा छोट्या मोठ्या फार अडचणी येत होत्या. आणि हे सगळं चालू असतानाच डिकच्या मनात एक थॉट आला. जास्त करून विक्री ही तीनच पदार्थांची होत होती. म्हणजे सांगायचं झालं तर सत्याऐंशी टक्के विक्री ही फक्त त्यांची हॅमबर्गर, सॉफ्ट ड्रिंक्स आणि फ्रेंच फ्राईज यांचीच होत होती. तर मग त्यांनी बाकी सगळ्या गोष्टी बंद करण्याचं ठरवलं आणि सगळ्या निरर्थक गोष्टीही बंद करण्याचं ठरवलं, जसं की कारमध्ये सर्व करणं. आणि त्यांनी डिशेसच्या ऐवजी पेपर पॅकेजिंग यूज करायला सुरुवात केली आणि त्यांनी ज्यूक बॉक्स आणि सिगारेट मशीन ह्या पण काढून टाकल्या, जेणेकरून हा कॉलेजच्या मित्रांचा अड्डा बनणार नाही आणि फॅमिलीवाले लोक पण इथे येऊ शकतील, फॅमिली रेस्टॉरंटसारखं.
आतापर्यंत McDonald's भावांनी दुसऱ्यांच्या आयडियांवर बिझनेस चालू केले होते, पण आता त्यांना असं करायचं नव्हतं. त्यांना आता असं काहीतरी करायचं होतं जी त्यांची स्वतःची आयडिया असेल, त्यांचं स्वतःचं इन्व्हेन्शन असेल. त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये एक कॉमन प्रॉब्लेम होती आणि ती म्हणजे ऑर्डर दिल्यानंतर फूड रेडी व्हायला खूप वेळ लागायचा आणि ही एक मोठी प्रॉब्लेम होती. तर यावर सोल्युशन म्हणून McDonald's ब्रदरनी ठरवलं की त्यांनी त्यांचं किचन रिडिझाईन करायचं. हा एक निर रिस्की डिसिजन होता, पण तरीही त्यांनी हे करायचं ठरवलं. मग डिकने मॅकला एका टेनिस कोर्टवर बोलावलं. तिथे त्यांनी खडूच्या उपयोगाने त्यांच्या किचनचं एक्झॅक्ट लेआउट ड्रॉ केलं. मग ब्रेड कुठे तयार होतील, बेसिंग कुठे असेल, हे सगळं त्यांनी तिथे ड्रॉ केलं आणि परत परत रिडिझाईन केलं जोपर्यंत ते यशस्वी होत नाही. आणि मग डिक आणि मॅक यांनी त्यांच्या पूर्ण स्टाफला टेनिस कोर्टवर बोलवलं आणि त्यांना असं ॲक्ट करायला लावलं जसं की ते त्यांचं खरोखरचं किचन आहे. आणि मग त्या खऱ्या किचनमध्ये त्यांना काम करायला लावलं आणि मग बघितलं की त्यांना काही अडचणी येत आहेत का त्या किचनमध्ये, आणि ज्या ठिकाणी अडचण येत आहे ते ठिकाणं त्यांनी पुन्हा रिडिझाईन केले. आणि तोपर्यंत ते थांबले नाही जोपर्यंत त्यांना त्यांचं आयडियल किचन सापडत नव्हतं. शेवटी सहा मै सहा घंट्याच्या मेहनतीनंतर त्यांना त्यांचं आयडियल किचन सापडलं. ते डिझाईन त्यांना सापडलं जे डिझाईन ते शोधत होते. आता कुठेही वेळ वाया जात नव्हता. त्यांच्या किचनचं काम एकदम फास्ट झालेलं होतं. मग त्यांनी तोच नकाशा घेतला आणि एका बिल्डरला दाखवला आणि त्यांनी त्यांच्या किचनचं डिझाईन तसंच करून घेतलं. आता त्यांचं सुपर फास्ट किचन तर रेडी झालं होतं, पण अजूनही एक अडचण होती. हे किचन तयार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी रेस्टॉरंट उघडलं. मग लोकं आले गाड्या घेऊन आणि त्यांनी हॉर्न वाजवायला सुरुवात केली. त्यांना असं एक्सपेक्टेड होतं की त्यांची ऑर्डर घ्यायला कोणीतरी येईल, पण तिथे कोणीच आलं नाही आणि सगळा गोंधळ झाला. लोकांना ही आयडियाच पटली नाही की स्वतः जायचं, ऑर्डर द्यायची आणि स्वतःच जेवण घेऊन यायचं. आणि लोक त्यांच्या आयडियासोबत खुश नव्हते. लोक कारमधून बाहेर यायलाच तयार नव्हते. मॅकला आणि डिकला असं वाटायला लागलं की त्यांनी त्यांच्या कस्टमरला ओळखण्यात चूक केलेली आहे. पण मग मॅकला एक आयडिया आली. तो म्हणाला की आपण आपल्या रेस्टॉरंटचं पुन्हा एकदा ग्रँड ओपनिंग करू.
ओपनिंगमध्ये त्यांनी खूप सारे लाईट्स लावले, भव्य अशी लाव लाईटिंग लावली आणि मग त्यानंतर त्यांनी अजूनही खूप काही काही केलं त्यांची ओपनिंग आकर्षक वाटायसाठी आणि मग खूप सारी गर्दी झाली, खूप लोक त्या ओपनिंगला आले. पण संकट मात्र डिक आणि मॅक यांच्या मागे हात धुवून लागलेली होती. त्यांनी इतके सारे लाईट लावले होते की त्यामुळे हजारोच्या संख्येने तिथे रात्री किडे आले आणि ते आल्यामुळे सगळी लोक तिथून निघून गेली. यापेक्षा दुर्दैवी अजून काय असू शकतं? डिक आणि मॅक पुन्हा निराश झाले आणि ते विचार करायला लागले की पुन्हा ड्राईव्ह इन मोडमध्ये जायला आपल्याला किती खर्च येईल. त्यांचा ग्रँड ओपनिंगचा प्लॅन हा पूर्णपणे फसला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी डिक आणि मॅक याच गोष्टीवर चर्चा करत होते आणि विचार करत होते, पण तेवढ्यातच तिथे एक दोन कस्टमर आले आणि मग अजून एक दोन कस्टमर आले आणि हळूहळू तिथे गर्दी व्हायला सुरुवात झाली आणि काही दिवसातच ते रेस्टॉरंट भरगच्च व्हायला लागलं. कारण एकच, तिथे आधी तीस मिनटं लागायची ऑर्डर यायला आणि आता तीस सेकंदामध्येच ऑर्डर मिळायला लागली. आणि अशा प्रकारे McDonald'sचं पहिलं रेस्टॉरंट हे यशस्वीरित्या चालू झालं. ही आहे McDonald brother Dick आणि मॅक यांची स्टोरी. पण ही स्टोरी एवढीच नाही आहे, खरा ट्विस्ट तर पुढं आहे. पण ही पूर्ण स्टोरी नाही आहे आणि The Founder या चित्रपटाची स्टोरी पण एवढीच नाही आहे. आपण असंही म्हणू शकतो की फक्त खूप छान टेस्ट, स्पीडी सिस्टम आणि McDonald's brother यांच्या जोरावर McDonald's हा जगप्रसिद्ध ब्रँड झाला नाही, त्यामागे अजून एका माणसाचे कष्टसुद्धा आहेत. The Founder ही गोष्ट आहे Ray Krocची, ज्याच्यामुळे McDonald's आज जगभर आज जगभर आहे आणि McDonald's हा ब्रँड जगभर ओळखला जातो. हा चित्रपट आधारित आहे जगातल्या सगळ्यात मोठ्या फास्ट फूड ब्रँडपैकी एक, ज्याचं नाव आहे McDonald's. पण हा प्रवास धोकादायक आहे, प्रेरणादायक आहे की दोन्ही आहे, हे मात्र तुम्हीच ठरवा आणि हे ठरवण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, मगच तुम्हाला कळेल की हा प्रवास धोकादायक आहे की प्रेरणादायक आहे. McDonald's Ray Kroc यांची ओळख जिद्द, विविध अनुभव आणि सातत्यपूर्ण विक्री कौशल्य याने झाली होती. आणि त्यांच्या विविध विक्री कौशल्यांमध्ये समावेश होता पियानो प्लेअर म्युझिशियन म्हणून, Red Cross ambulance driver, as a paper cup salesman, as a real estate agent in Florida, milkshake mixer salesman for Prince Castle multi mixer. McDonald's रेच्या आयुष्यात येण्यापूर्वी रे हा मिक्सर विकत होता. तर मिक्सर विकताना त्याला खूप संघर्ष करावा लागत असे. कोणीही लवकर मिक्सर घ्यायला तयार होत नव्हतं आणि जे तयारही होत होते ते पण खूप किचकिच करत असे. आणि एक दिवस रे त्याच्या पुढच्या अपॉइंटमेंट जाणून घेण्यासाठी त्याच्या ऑफिसमध्ये फि-, फोन करतो आणि त्याला कळतं की एका ठिकाणाहून त्याला सहा मिक्सरची ऑर्डर मिळाली आहे. पण रेला या गोष्टीवर विश्वासच बसत नाही. त्याला असं वाटतं की त्याच्या सेक्रेटरीकडून ऐकण्यात काहीतरी चूक झालेली आहे. त्यामुळे तो त्याच्या सेक्रेटरीकडून त्या माणसाचा नंबर मिळवतो ज्याच्याकडून ही ऑर्डर मिळाली आहे आणि त्याला फोन करतो हे विचारायसाठी की त्यांनी खरंच सहा मिक्सरची ऑर्डर दिली आहे का. समोरून मॅक बोलतो. मग रे त्याला विचारतो की तुम्ही खरंच सहा मिक्सरची ऑर्डर दिली आहे का, हे मी कन्फर्म करण्यासाठी तुम्हाला फोन केलेला आहे. तुम्ही दिलेली ऑर्डर सहा मिक्सरची ही बरोबर आहे का? मग तेव्हा डिक थोडा विचार करतो आणि मग रेला म्हणतो की सहा नाही आठ मिक्सर करा. हे सर्व ऐकून रे विचारात पडतो आणि त्याला वाटतं की असं हे कुठलं रेस्टॉरंट आहे जे एका टाईमला आठ आठ मिक्सरची ऑर्डर देत आहे. त्याच्या मनात बरेचसे प्रश्न तयार होतात आणि या प्रश्नांची उत्तरं शोधायला रे निघतो McDonald'sला जायला. तिथे पोहोचल्यानंतर रेची ऑर्डर घ्यायला कोणीच येत नाही आणि रेला एक लाईन दिसते. त्याला त्या लाईनमध्ये खूप लोक लागलेले दिसतात, खूप गर्दी असते. मग रे रेही त्या लाईनमध्ये जातो आणि लाईनमध्ये उभा राहतो. रेला वाटतं की ही लाईन खूप मोठी आहे तर आपला आपला ऑर्डर यायला खूप वेळ लागेल. आणि हे सर्व एक रेच्या मागे उभी असलेली एक स्त्री बघत असते. तर ती स्त्री त्याला सांगते की चिंता करू नका, तुमचा नंबर लवकरच येईल. आणि अगदी तसंच होतं. रेचा नंबर काही क्षणातच येतो. तो ऑर्डर देतो आणि मग रेला असं वाटतं की आता यांनी याची ऑर्डर घेतली आणि थोड्या वेळाने याची ऑर्डर तयार होईल, तेव्हा रेला हाक मारण्यात येईल किंवा रेला त्याची ऑर्डर आणून देण्यात येईल. पण तसं काहीच होत नाही. रेस्टॉरंटच्या आतमध्ये बसलेला ऑर्डर घेणारा माणूस काही सेकंदांमध्येच रेच्या हातमध्ये एक बॅग पकडवतो. ती बॅग बघून रे विचारतो, हे काय आहे? समोरचा माणूस म्हणतो, ही तुमची ऑर्डर आहे. मग रे लगेच त्याला विचारतो, पण इतक्या लवकर कसं?
आणि जर ही माझी ऑर्डर आहे तर प्लेट कुठे आहे? मी खायचं कसं प्लेट नसताना आणि बसायचं कुठं? यावर तो कर्मचारी म्हणतो की आमच्याकडे अशीच फास्ट डिलिव्हरी होते. आणि या बॅगमध्ये फूड पेपर रॅप केलेले आहे एकदम व्यवस्थित प्रकारे. तर हे तुम्ही कुठेही खाऊ शकता जिथे तुमची मर्जी असेल, जसं की बाकावर, गार्डनमध्ये किंवा अगदी कुठेही. आणि मग रे बाहेर येतो, एका बाकावर बसतो, आजूबाजूला बघतो की लोक कसं खात आहेत आणि मग त्याच प्रकारे रे पण खायला सुरुवात करतो. रेला बर्गर खूप आवडतं आणि तो खूप लक्षपूर्वक विचार करून ते बर्गर खात असतो. आणि एवढ्यातच मॅकचं लक्ष रेकडे जातं. तो बघतो की रे खूपच विचार करतोय आणि खूपच आराम आरामशीर विचार करून हे सगळं खातोय. हे सगळं बघून मॅक रेला विचारतो, कसा वाटला तुम्हाला हा बर्गर, आवडला का? रेच्या चेहऱ्यावरच लिहिलेलं असतं की त्याला बर्गर खूप आवडला आहे. रे मॅकला हेच म्हणतो की मला बर्गर खूप आवडलेला आहे. आणि मग मॅक त्याला सांगतो की मी मॅक आहे आणि मी या रेस्टॉरंटचा मालक आहे. मग रेसुद्धा त्याची ओळख सांगतो. रे सांगतो की मी मिक्सर कंपनीतून आलो आहे, ज्या कंपनीमध्ये तुम्ही ऑर्डर प्लेस केलेली आहे. यावर लगेच मॅक त्याला विचारतो की तुम्ही इथे कसा? तर मग यावर रे म्हणतो की मी जवळच काहीतरी कामासाठी आलो होतो, तर मला वाटलं की चला तुम्हाला भेट देऊया. मग मॅक रेला विचारतो की तुम्हाला आतमध्ये बघायचं आहे माझं रेस्टॉरंट कसं आहे तर? आणि मग रे आणि मॅक दोघेही रेस्टॉरंटच्या आतमध्ये जातात. रे पूर्ण रेस्टॉरंट एकदम नीट बघतो, सगळं काही अतिशय अप्रतिम असतं आणि खूप जास्त ऑर्गनाईज असतं. आतमध्ये डिक हा स्टाफला सांगत असतो की फ्राईज अजून टेस्टी कसे बनवता येतील. घरी गेल्यानंतर Ray Kroc या रेस्टॉरंटचाच विचार करत असतो आणि त्याच्या मनात विचार येतो की एवढं अप्रतिम रेस्टॉरंट हे फक्त एका शहरातच का, हे तर देशभर जगभर जायला पाहिजे. मग दुसऱ्या दिवशी रे परत McDonald's बंधूंकडे जातो आणि त्यांना विचारतो, let me franchise this. पण McDonald's बंधू हे खूप नीट, साधे आणि प्रामाणिक असतात. यांची एवढी मोठे होण्याची स्वप्ने नसतात. त्यांना फक्त एवढंच हवं असतं <clears throat> की त्यांचं रेस्टॉरंट कसं स्वच्छ राहील आणि नीट राहील. पण Ray Krocची स्वप्ने मोठी असतात.
पण McDonald's बंधू हे Ray Krocच्या मनातला स्पार्क बघतात आणि ते कन्व्हिन्स होतात फ्रँचाईज टाकायला आणि ते Ray Krocला रेस्टॉरंट फ्रँचाईज करायला परवानगी देतात, पण एका मोठ्या अटीसह. हे फ्रँचायझीला परवानगी जरी देत असले तरी सगळा कंट्रोल McDonald's ब्रदरकडेच राहील. आणि इथपासूनच Ray Kroc आणि McDonald's brother यांच्यामध्ये एक शांत संघर्ष सुरू होतो, जो पुढे जाऊन वादळ बनतो. रे फ्रँचायझी सुरू करतो, पण खरं चॅलेंज तर आता असतं त्याच्यापुढे. लोक फ्रँचायझी सुरू करतात पण त्यांना हवा तसा सक्सेस मिळत नाही. पण का? काय कारण आहे याच्या मागचं? कारण फ्रँचाईज मालक हे नियम पाळत नाही, ते स्वच्छता राखत नाही, ते त्यांचा मनमर्जी कारभार चालवतात. पण McDonald's brother असे नव्हते, ते त्यांचं रेस्टॉरंट खूप चांगल्या प्रकारे सांभाळत होते. तिकडे Ray Kroc रोज धावत पळत भांडत नवीन नवीन चॅलेंजेस फेस करत असतो आणि बऱ्याचदा तर असं होतं की Ray Kroc almost give up करणार असतो. पण Ray Kroc हा हार मानायला तयार नसतो. वयाच्या बावन्नाव्या वर्षी Ray Krocच्या मनात McDonald's नावाचं स्वप्न जळत असतं आणि तो हे सोडायला तयार नसतो. याहून आपल्याला असं कळतं की वय कितीही असो काही फरक पडत नाही आणि कष्ट केल्याशिवाय काही फुकट मिळत नाही. प्रत्येक गोष्टीला कष्ट करावेच लागतात आणि रे Ray Krocही तेच करतो, खूप मेहनत घेतो. आणि रेच्या असं लक्षात येतं की तो फक्त वन पॉईंट फोर पर्सेंटच प्रॉफिट कमवतोय आणि याच्यामध्ये त्याचं भागत नाही. मग तो लगेच McDonald's ब्रदरना फोन करतो आणि त्यांना म्हणतो की आपण एक नवीन कॉन्ट्रॅक्ट करू, पण ते याचं काहीही ऐकत नाही. रेनी रेच्या अंगावर खूप कर्ज होतं, त्यांनी त्याचं घर पण गहाण ठेवलेलं असतं ही नवीन फ्रँचाईज सुरू करण्यासाठी. रेच्या लक्षात येतं की रेस्टॉरंट तर खूप चालतं आहे पण पैसा कुठेच नफा देत नाही. आणि या दरम्यानच रेची मुलाखत होते हॅरी सॉनबॉर्न नावाच्या माणसाशी. तो रेला सांगतो की रे, तुम्ही चुकताय, तुम्ही फूडच्या बिझनेसमध्ये नाही तर तुम्ही रिअल इस्टेटच्या बिझनेसमध्ये आहात. हे ऐकून रेची दृष्टी बदलते. मग रे McDonald'sच्या जमिनीवर ताबा घेऊ लागतो. फ्रँचायझीज मालकांना जमीन ही रेकडूनच घ्यावी लागते McDonald'sची फ्रँचायझीज टाकायसाठी. आणि मग McDonald's बंधूंना कळायला लागतं की रे आपल्यापेक्षा मोठा होतोय, आपल्यापेक्षा जास्त नफा कमवतोय.
सगळा कंट्रोल हा रेच्या हातात जातो आणि McDonald's ब्रदरना असं जाणवायला लागतं की आपण ज्याच्यावर विश्वास टाकला आणि फ्रँचायझीच दिली तोच आता आपल्यापेक्षा मोठा होतोय. आणि मित्रांनो, चित्रपटाचा हा भाग खूप महत्त्वाचा आहे. Ray Kroc मोठा होत असतो, पण मात्र McDonald brother हे जागच्या जागीच राहतात. त्यांच्या डोळ्यासमोर Ray Kroc त्यांची मेहनत, त्यांचं नाव, त्यांचं रेस्टॉरंट सगळं ताब्यात घेतो आणि कॉन्ट्रॅक्ट्समधल्या लूप होलचा फायदा घेऊन Ray Kroc संपूर्ण McDonald's त्याच्या नावावर करून घेतो. होय, चित्रपटातला हा भाग पाहताना आपल्याला असं जाणवतं, जाणवतं म्हटल्यापेक्षा आपल्याला असा प्रश्न पडतो की खरंच व्यवसायासाठी नैतिकता बाजूला ठेवणं योग्य आहे का? Ray Kroc विजयी होतो, McDonald brothers हरतात, पण खरा विजेता कोण? मग कॉन्ट्रॅक्ट तयार केला जातो. सर्वांच्या संमतीने आणि वकिलांच्या उपस्थितीत कॉन्ट्रॅक्टवर सह्या केल्या जातात. मग डिक आणि रे यांच्यामध्ये एक संवाद आहे जो मी इथे सांगणार आहे.
ॲक्शन.
तर डिक विचारतो की जेव्हा आपण पहिल्यांदा भेटलो तेव्हाच मी तुला माझं संपूर्ण किचन दाखवलं होतं आणि बर्गर कसा बनतो ते पण सांगितलं होतं. सगळं प्लॅन सांगितला होता, सर्व सिक्रेट सांगितले होते, एखाद्या ओपन बुकसारखं. मग तू बाहेर जाऊन आमची आयडिया कॉपी का नाही केली? तू परत आमच्याकडे फ्रँचायझीसाठी का आला? तू बाहेर स्वतःचं रेस्टॉरंट उघडू शकला असता, सर्व तर माहिती होतं तुला. आणि मग यावेळी रे म्हणतो की जर मी तुझी आयडिया घेऊन रेस्टॉरंट उभं केलं असतं तर मी कधीच यशस्वी होऊ शकलो नसतो. मग डिक विचारतो की हे तू कसं काय सांगू शकतो की यशस्वी झाला नसतास? रे म्हणतो की यात तर काही शंका नाही की रेस्टॉरंटचा टूर तुम्ही मला फक्त एकट्यालाच दिला असेल, तो तर तुम्ही खूप लोकांना दिला असेल ना, आणि मग त्यापैकी बऱ्याच लोकांनी रेस्टॉरंट सुरू केले असतील, पण किती लोक मोठे झाले, झाले पण असतील थोडेफार यशस्वी, पण McDonald's इतके यशस्वी कोणीही नाही नसेल झालं. डिक म्हणतो अगदी बरोबर, McDonald's एवढे यशस्वी कोणीही नाही होऊ शकलं. मग रे म्हणतो की आणि कोणी McDonald'sपेक्षा यशस्वी होऊही शकत नाही, कारण त्यांच्याकडे ती एक गोष्ट नव्हती जी तुमच्याकडे होती. मग डिक विचारतो की ती कुठली गोष्ट आहे? तर यावर रे त्याला असं म्हणतो की ती गोष्ट स्पीडी सिस्टीम नाही आहे किंवा ती तुमची अप्रतिम टेस्टही नाही आहे. डिक, ती गोष्ट आहे McDonald's हे नाव. हे नाव खूप अद्भुत आणि आकर्षक आहे. अमेरिकेत या सरनेमचे मोजता येणार नाही एवढे लोक आहेत. हे नाव ऐकल्यावर अमेरिका आठवतं.
जर माझ्या रेस्टॉरंटचं नाव क्रॉक असतं तर ते कसं वाटलं असतं आणि किती विचित्र वाटलं असतं, आणि त्यामुळे या रेस्टॉरंटमध्ये कुणीच आलं नसतं असं मला वाटतं. पण दुसरीकडे McDonald's या नावातच जादू आहे. ज्याचं नाव McDonald's असेल त्याचं कधी कोणीच काही वाकडं नाही करू शकणार. मग डिक म्हणतो, पण माझं नाव पण पण माझं सरनेम पण तर McDonald's आहे. मग रे त्याला हसून म्हणतो की बघ, आज तुझ्या खिशात one point three five million डॉलरचा चेक आहे, एवढं तर तुझ्या सात पिढ्या पण नसते कमवू शकल्या. मग डिक म्हणतो, म्हणजे ज्यांना हरवू शकत नाही त्यांना विकत घ्या असं म्हणायचं आहे का तुला? यावर रे म्हणतो की मी जेव्हा पहिल्यांदा McDonald's हे नाव रेस्टॉरंटवर बघितलं त्याच दिवशी मी या नावाच्या प्रेमात पडलो आणि मला वाटतं की हे नाव मा-, माझं झालं पाहिजे. थांब, हे पण पुन्हा घेतो. यावर रे म्हणतो की मी जेव्हा पहिल्यांदा McDonald's हे नाव रेस्टॉरंटवर पाहिलं त्याच दिवशी मी या नावाच्या प्रेमात पडलो आणि मला असं वाटलं की हे नाव माझं झालं पाहिजे आणि आता हे नाव माझं आहे. मग डिक म्हणतो, हे नाव तुझं नाही आहे. यावर रे हसतो आणि परत डिकला म्हणतो, तुला खरंच असं वाटतं का की हे नाव माझं नाही आहे? हो मित्रांनो, अगदी बरोबर. रे फक्त McDonald's फ्रँचायझीचा बिझनेसच नाही तर McDonald's हे नावही विकत घेतो. नंतर वकील हे McDonald's ब्रदरना सांगतात की तुम्ही तुमच्या रेस्टॉरंटचे मालक आहात, पण तुम्ही तुमच्या रेस्टॉरंटचं नाव McDonald's हे ठेवू शकत नाही आणि भविष्यातही तुम्ही कुठलं रेस्टॉरंट उघडलं तर त्याचं नाव तुम्ही McDonald's ठेवू शकत नाही. अशा प्रकारे रेने McDonald's हे नावही विकत घेतलं होतं. नंतर Ray Kroc हा McDonald's ब्रदरकडून त्यांचं जे मूळ रेस्टॉरंट आहे तेही काढून घेतो. The Founder या नावाने Ray Kroc हा इतिहासात ओळखला जातो. McDonald's हा जागतिक ब्रँड होतो. किती सत्य आहे ना, इतिहास हा फक्त विजेत्यांची नावं लक्षात ठेवतो, पण जे मेन फाउंडेशनमध्ये असतात त्यांची नावं मात्र विसरून जातो. आणि आपण आता चित्रपटाच्या शेवटाशी येऊन पोहोचलोय. जेव्हा पिक्चर संपतो तेव्हा Ray Krocचा एक मोनोलॉग आहे, जेव्हा तो ऑडियन्ससोबत बोलतो. मला माहिती आहे तुम्ही काय विचार करताय. एक बावन्न वर्षाचा म्हातारा माणूस जो दुकानादुकानात जाऊन मिल्कशेक मशीन विकत असतो, त्याचे पाच देशात पन्नास राज्यात सोळाशे रेस्टॉरंट कसे उभे राहू शकतात, जे की वर्षाला साडे साडेचार हजार कोटीचा बिझनेस करतात.
आणि उत्तर आहे जिद्द. जिद्द आणि चिकाटी यांची जागा जगभरात कोणीही घेऊ शकत नाही. टॅलेंट नाही. जगभरात टॅलेंटेड लोक भरलेले आहेत जे आयुष्यात यशस्वी होऊ नाही शकले. आणि जिनियस लोक, असे पण जगभरात बरेचसे लोक आहेत जे जिनियस आहेत, पण सक्सेसफुल होणं म्हणजे काय असतं याचा त्यांना अजूनही शोध लागलेला नाही. या जगात उच्च शिक्षण घेतलेल्या मूर्ख लोकांचीही काहीच कमी नाही आहे. आणि त्यामुळेच मी म्हणतो की यशस्वी होण्यासाठी फक्त जिद्द आणि प्रबळ इच्छाशक्ती याच गोष्टींची गरज लागते.